आम्हाला एका झाडाखाली जो चौथरा होता त्या चौथऱ्यावर काही म्हातारे बसलेले दिसले आणि मग त्यांना आम्ही विचारलं की ओ भैरव का मंदिर कहाँ है? तर त्यातला एक म्हातारा म्हणाला, ओ बेवडा. मला आश्चर्य वाटलं की एखाद्या दैवताला दारुड्या म्हणणं आणि त्याच गावातले लोक म्हणत असतील तर ही गंभीरच बाब आहे, कारण लोक दूरदूरून येतात त्या ठिकाणी त्या दर्शनाला. आणि ही माहिती पाहताना वेताळाचा भाऊ म्हणून भैरवाचा उल्लेख आला होता. आणि भैरव हा एक शिवाचा पुत्र म्हणा किंवा शिवाचा सेनापती म्हणा की संरक्षक असा नेहमी आपल्याला दिसतो, तेही लिहू शकतात. तर या भैरवासोबत भैरवी नावाची एक देवता सुद्धा आहे. तंत्र संप्रदायामध्ये दशमहाविद्या या नावाची एक संकल्पना आहे. त्या ज्या मातृदेवता आहेत, ज्या विद्येच्या देवता आहेत, त्यात सहावी देवी म्हणून भैरवी शक्ती ज्याला म्हणतात, भैरवी किंवा त्रिपुर भैरवी या नावाची एक मातृदेवता आहे. तिच्या एका हातात जपमाला, पुस्तक व एका हातात अभयमुद्रा आहे. तंत्र संप्रदायात तिला कुंडलिनी शक्तीची देवता, तसंच भैरवाची पत्नी या नात्याने पूजलं. पण तो शिवाचाच नाही तर शक्तीचाही, म्हणजे शक्तीचेही भैरव आहेत. आणि विशेषतः शाक्त संप्रदाय ज्याला म्हणतात त्यातले भैरव वेगळे आहेत, शैव संप्रदायाचे भैरव वेगळे आहेत, वैष्णव संप्रदायातील भैरव ही संकल्पना आहे. जसं आता पंढरपूरला विठोबाचं मंदिर आहे, त्याच्या दोन्ही बाजूला काळभैरव, बाळभैरव अशा दोन भैरवाच्या मूर्ती आहेत. रक्षक आहे असं मानलं जातं. म्हणजे भैरवाचं मुख्य काम रक्षण करणे हे आहे. शेवटी काशीत त्याला पापमुक्ती मिळाली व त्याने ब्रह्म्याचं मस्तक जिथं ठेवलं होतं त्या ठिकाणाला आज कपाल मोचन तीर्थ म्हटलं जातं. म्हणजे अशा तऱ्हेने कथानक नवीन तयार झालं, अशी मिथकं तयार होत असतात. भैरव शब्दाचा जो संस्कृतचा अर्थ आहे तो भित्रा असा आहे, पण जो रक्षण करतो, ज्याच्याकडे शस्त्र आहे, जो अक्राळ विक्राळ आहे, शक्तिशाली आहे, तो भित्रा कसा असेल? म्हणजे हा शब्द जो वापरला भैरवाच्या शत्रूंनी वापरला असला पाहिजे. भीषण असाही या शब्दाचा दुसरा अर्थ आहे, हा आपण घ्यायला पाहिजे. तो भीषण आहे म्हणजे भीतीदायक आहे, घाबरवतो तो, त्याच्या भीतीने पळून जातात शत्रू, असा एक अर्थ. पण ज्या कथा त्याच्या आहेत त्या अशा भीषण या अर्थाच्या आहेत. त्याच्या ज्या प्रतिमा म्हणजे मूर्ती तयार होतात त्याही भीषण अशा स्वरूपाच्या आहेत. पंडित महादेव शास्त्री जोशी यांनी भारतीय संस्कृती कोशात दिलेली माहिती आहे. आता ही जी माहिती आपण वाचतो तेव्हा असं आपल्या लक्षात येतं की हे क्षेत्रपाळ दैवत आहे.